सत्यशोधकाची वैशिष्ट्य काय आहे ते?
चल बाबा, सांग त्यांना.
बरं का महेशराव, ऐका. खोट्या परंपरा आणि अंधश्रद्धांना विरोध करणारा, सत्य, न्याय आणि समतेसाठी उभा राहणारा, स्त्री पुरुष समानतेसाठी समानतेवर विश्वास ठेवणारा, दुर्बल शोषितांना न्याय देणारा, विवेकबुद्धीनं विचार करणारा आणि इतरांनाही तसा विचार करण्यास भाग पाडणारा.
हम्म. वा. हम्म. वा.
हम्म बघितलं का महेशराव, शिक्षणाच्या प्रक्रियेत आलं ना की हा असा बदल घडतो.
क्या बात. हम्म.
अरे आपली खरी संस्कृती जपत सुद्धा ना आपल्याला खूप काही शिकता येतं. हा.
बरोबर. आणि तू त्यांचं आमचं करत बसत असतो नेहमी, ते तुमच्या आमच्यातून जरा बाहेर ये. अरे हे तुमचं आमचं आपलं झालं पाहिजे.
हम्म मला असं वाटतंय की तुला असं वाटत असेल की तुमच्या संस्कृतीमुळे जपली नाही गेल्यामुळे ही समरसता जाईल की काय. अरे नकोच आहे आपल्याला असली समरसता, आपल्याला समता हवी आहे, समता.
बरोबर.
ए, तुम्हाला ते कलाम सुत्त माहितीये का रे?
कलाम सुद्धा ती तर त्यांचं ना.
अरे नाही रे.
त्यांचं आमचं नाही, तुला मी तेच सांगतोय की तुमच्या आमच्यातून जरा बाहेर ये.
हम्म कलाम सुत्त हे ना बुद्ध धर्मातलं एक महत्वाचा संदेश आहे.
हम्म.
हा आपल्याला अंगुत्तर निकायमध्ये बघायला मिळतो बरं का. यामध्ये भगवान बुद्धांनी केसीपुत्रांना म्हणजेच कलाम लोकांना संदेश दिला होता. यात बुद्ध म्हणतो, कुणी सांगितलंय म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवू नका, परंपरेने चालत आलंय म्हणून तेच खरं आहे असं मानू नका, अफवांवर, लोकमान्यतावर आंधळा.